नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट शेख सर. police bharti 2024 आणि 25मध्ये ज्या विद्यार्थ्यांना आपलं स्वप्न वर्दीसाठी पूर्ण करायचं आहे किंवा ज्यांना या वर्षीचं आपलं ध्येय पूर्ण करून यावेळेसची आपली जी नोकरी आहे, जी यावेळेसची आपली भरती आहे ते पूर्ण करून यशस्वी व्हायचं आहे, त्या विद्यार्थ्यांचा एक महत्त्वपूर्ण प्रश्न असतो की सर, पोलीस भरतीसाठी सुरुवातीला कोणते पुस्तक वाचायचे किंवा कोणते पुस्तक घेणे आवश्यक आहे. तर पोलीस भरतीसाठी सुरुवातीला एक महत्त्वाचं गोष्ट लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये भरपूर विद्यार्थी तयारी करत आहेत. महाराष्ट्रामध्ये चांगले चांगले पुस्तकं, कलर पुस्तकं, दर्जेदार कव्हर असणारे पुस्तकं, अनेक प्रसिद्ध पुस्तकांचे लेखक आहेत किंवा लेखकांचे पुस्तकं आहेत. पण त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक पुस्तक प्रत्येक विद्यार्थ्याकडे सुरुवातीला असणं आवश्यक आहे. तो पुस्तक कोणतं हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर ते पुस्तक जे आहे मित्रांनो, तो आहे प्रश्नसंच. मी ज्यावेळेस IAS ची तयारी करण्यासाठी दिल्ली या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी एक दिल्ली पॅटर्न मला पाहायला मिळाला. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं होतं की GK एक जनरल नॉलेज हा विषय आहे, एक मराठी हा एक पोलीस भरतीला विषय आहे. तर हे दोन पुस्तकं जर घेतले तर आपल्याला यामध्ये भरपूर टॉपिक दिसतील. पण कोणत्या टॉपिकवर सर्वाधिक प्रश्न येतात किंवा या पुस्तकामध्ये एखादं एक पुस्तक जर घेतलं तर त्या पुस्तकामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक कोणता? उदाहरणार्थ एखाद्या पुस्तकात 40 धडे आहेत, 30 धडे आहेत, 20 धडे आहेत. तर ते एखादा नवीन विद्यार्थी काय करतो, सुरुवातीपासून पुस्तक घेऊन वाचायला सुरुवात करतो. पण this is a wrong strategy. Most important and smart strategy is that, सर्वात महत्त्वाचं स्मार्ट वर्क जे आहे विद्यार्थ्यासाठी ते हे आहे की एका वर्षात आपल्याला 4 पुस्तकं वाचायचे, एक प्रश्नसंच 5 झाले आणि एक चालू घडामोडीचं पुस्तक 6 झाले. जर तुमच्याकडे कालावधी समजा उरला 2 महिने, 3 महिने, तर तुम्ही अगोदर एक विषय घ्या. उदाहरणार्थ जनरल नॉलेज, त्यामध्ये 6 ते 7 विषय आहेत. तर त्यामध्ये सर्वाधिक महत्त्वाचा टॉपिक एक आहे भूगोलामधला नद्या. भूगोलामधला दुसरा टॉपिक आहे राज्य, राजधान्या, देशाचे शेजारील देश, राज्यव्यवस्थेमध्ये मूलभूत हक्क हा एक टॉपिक आहे. तर राज्यशास्त्र विषय जर तुम्ही पाहिला तर जवळपास त्याच्यामध्ये 20 ते 30 धडे आहेत. मग एखाद्या विद्यार्थ्याकडे वेळ कमी आहे आणि मार्क जास्त घ्यायचे तर मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स हे कव्हर केले पाहिजेत. आलं का लक्षात? त्यामध्ये दुसरा महत्त्वाचा आहे मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य, फंडामेंटल ड्युटी जे 11 आहेत, मूलभूत कर्तव्य 6 आहेत, हे टॉपिक झाले पाहिजेत. तर महत्त्वपूर्ण पुस्तक आहे ते म्हणजे प्रश्नसंच घेतला पाहिजे. त्यामध्ये कोणत्या विषयावर किती प्रश्न आलेत, कोणता टॉपिक महत्त्वाचा आहे. चालू घडामोडीमध्ये प्रत्येक परीक्षेला करंट अफेअर्स, करंट अपडेट हा टॉपिक येतो किंवा करंट इव्हेंट्स. आणि करंट इव्हेंट्समध्ये काय महत्त्वाचं आहे नीट लक्ष द्या, लुक केअरफुली. महाराष्ट्राच्या राज्य लेवलच्या चालू घडामोडी. आता या महाराष्ट्राच्या चालू घडामोडीमध्ये आणखीन कोणते कोणते, आर्थिक, इकॉनॉमिकल, पॉलिटिकल, राजकीय, त्यानंतर सायंटिफिक, वैज्ञानिक, त्यानंतर भौगोलिक, जॉग्राफिकल, हिस्टॉरिकल, ऐतिहासिक, या सर्व घटना महत्त्वपूर्ण आहेत. मग हे झाले महाराष्ट्र. आता चला नॅशनल लेवल, राष्ट्रीय पातळीवर सगळ्या चालू घडामोडी महत्त्वाच्या आहेत. तर त्या चालू घडामोडीमध्ये तसंच राष्ट्रीय, भौगोलिक, ऐतिहासिक, राजकीय, सांस्कृतिक, इकॉनॉमिकल, आर्थिक, इंटरनॅशनल, पुढे चला आंतरराष्ट्रीय, मग यामध्ये सुद्धा महत्त्वाच्या घटना आहेत. तर हे सगळं तुम्हाला दिशा दाखवण्याचं काम, सर्वात महत्त्वाचं काम जर कोणी करणार असेल तुमच्या मार्गदर्शनामध्ये तो आहे प्रश्नसंच. सुरुवातीला 2023चा जर पेपर तुम्ही पाहिला किंवा 22चा पाहिला, 20चा, 19चा पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की चालू घडामोडी अशा तयार करायच्यात, जीके असं तयार करायचे, या विषयावर महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. त्यानंतर मराठी जे जे टॉपिक महत्त्वाचे आहेत, वारंवार प्रश्न आले, जास्त मार्काला प्रश्न आले ते टॉपिक. तर कुठलाही एक प्रश्नसंच घ्या. आता मी जो प्रश्नसंच घेतलेला आहे तो नोबेल प्रकाशनचं पुस्तक आहे. याची किंमत 550 रुपये आहे, पण डिस्काउंटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना पुस्तक भेटत नाही त्या विद्यार्थ्यांनी अंबाजोगाई आणि होळमध्ये मला कॉन्टॅक्ट करा, मी पुस्तके अवेलेबल करून देईल तुम्हाला. त्यानंतर दुसरं आहे या प्रश्नसंचाचं स्मार्ट स्टडी प्रकाशक आहे. त्यानंतर पुण्यातील काही प्रकाशक आहेत. अनेक प्रकाशनाचे दर्जेदार पुस्तकं मार्केटमध्ये आहेत. मला हे पुस्तक मिळालं म्हणून हे मी वापरले. तर यामध्ये काय काय दिलेलं आहे, तर यामध्ये मागच्या आलेल्या प्रश्नपत्रिका तुम्हाला दिलेल्या आहेत आणि यामध्ये चारही विषय मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके चारही विषयाचे प्रश्न दिलेले आहेत. आणि ते प्रश्न वाचल्यानंतर तुमची तयारी ही योग्य दिशेने होणार आहे की बाबा की 2023 मध्ये औरंगाबादला कोणता किंवा संभाजीनगरला कोणता प्रश्न आलता पोलीस भरतीला, पुण्यामध्ये सध्या झालेली प्रश्नपत्रिका आहे, लोहमार्ग असेल, मुंबई आयुक्तालय असेल, पुणे पिंपरी चिंचवड आयुक्तालय असेल, कोणता प्रश्न आला होता हे तुम्हाला कोण सांगल. तर ॲक्युरेट आणि योग्य मार्गदर्शन जे तुमचा खरा मित्र आहे ते तुमच्या एनी टाइम कोणत्याही वेळी जर तुमचा अभ्यासाचा मूड सकाळी असेल, सकाळी अवेलेबल होतो, त्या पुस्तकात पहा आणि तुमची योग्य तयारी होईल. तुम्हाला दुपारी किंवा मॉर्निंग इव्हिनिंगला सुद्धा तुम्हाला हे प्रश्नसंच वाचल्याने योग्य तयारी, सर्व विषयाची तयारी, एक प्रश्नपत्रिका सोडवली तर समजायचं एका तासात चारही विषयाचा अभ्यास झाला. अशा जर तुम्ही समजा 20 प्रश्नपत्रिका सोडवल्या तर तुमचा अभ्यास आणखीन वाढला. एक विद्यार्थी आहे जो फक्त प्रश्नपत्रिका वाचतो, त्याची तयारी जास्त होते, आणि एक विद्यार्थी आहे प्रश्नपत्रिका न बघता फक्त जीके वाचत राहतो, तर त्याचा अभ्यास योग्य दिशेने होत नाही. जीके वाचायला आवडायला सोपं जातं, आवडतं, पण माहिती जास्त आहे, पण त्याच्यातली महत्वाची कोणती ही आपल्याला only when we read question paper that time we must understand, we आपल्याला समजून जातं, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. त्यानंतर ह्या झाला प्रश्नसंच एक घ्या, सुरुवातीला एक प्रश्नसंच घ्या आणि तिथं प्रश्नपत्रिका वाचा की आपल्याला हे प्रश्नपत्रिका सोडवायला येते, किती प्रश्न सुटतात, किती तयारी करावं लागेल. त्यानंतर चालू घडामोडीचं लक्षवेध बळीराम हावळे सरांचं उत्कृष्ट पुस्तक आहे. पुस्तकाचे 4-5 पॅटर्न आहेत. महिन्याला निघणारं मॅगझिन, 3 महिन्याला निघणारं त्रैमासिक ट्राय मंथली आणि 6 महिन्याला निघणारं 6 मंथली, हे सुद्धा मॅगझिन म्हणजेच मासिक आहेत किंवा 6 महिन्याला निघणारे इयरबुक आहेत आणि वार्षिक निघणारे इयरबुक सुद्धा आहेत.
तर काही विद्यार्थी म्हणतात, आता परीक्षा आली जवळ, कोणतं पुस्तक वाचू चालू घडामोडीचं? तर 3 महिन्याला, दर 3 महिन्याला बळीराम हावळे सरांचं लक्षवेध, म्हणजे पूर्ण चालू घडामोडीचं लक्ष वेधणारे एक उत्कृष्ट पुस्तक आहे. यामध्ये तुम्हाला अनेक 3 महिन्याच्या करंट अपडेट लगेच प्रकाशित झालेल्या दिसतात. मंत्रिमंडळ आहे, त्यामध्ये विविध झालेले ॲडिशनल नियुक्त्या आहेत, तर ह्या मिळतात. 3 महिन्यावर, 4 महिन्यावर पेपर असेल किंवा 2 महिन्यावर पेपर असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. दर 3 महिन्याला निघतं, कुठेही पुस्तक अवेलेबल आहे. मी माझा नंबर दिलाय, काय अडचण आली तर मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून विचारा. 9922472060. आपली एक्सलन्स करिअर अकॅडमी अंबाजोगाईला आहे आणि होळ या ठिकाणी केज तालुक्यातील दिल्ली अकॅडमी हे आहे. तर या ठिकाणी सुद्धा जूनला नवीन बॅच सुरू होत आहे. सध्या अंबाजोगाईला पोलीस भरती, आर्मी भरतीची बॅच सुरू आहे. तुम्ही नक्कीच या ठिकाणी त्या ठिकाणी येऊन चर्चा करा, माहिती विचारत राहा. त्या ठिकाणीच एक स्पोकन इंग्लिशची बॅच सुरू आहे. होळ या ठिकाणी जून पासून या सर्व बॅचेस सुरू होणार आहेत. तर नक्कीच एकदा माहिती घ्या. जवळच्या आसपासच्या गावातील विद्यार्थ्यांनी नक्की आपल्या ध्येयासाठी एकदा भेट दिली पाहिजे. उत्कृष्ट असं ग्रंथालय आहे, जे दिल्लीहून, पुण्याहून आणलेले, लातूरहून आणलेले महत्त्वपूर्ण दर्जेदार संदर्भ ग्रंथ आहेत, जे तुम्हाला मोफत तिथं वाचायला मिळणार आहेत. अशा संधीचा नक्कीच फायदा घ्या. मागील 10 वर्षापासून हे ग्रंथालय सुरू आहे. तर हे झालं प्रश्नसंच, चालू घडामोडी आणि कोणतंही पुस्तक, कुठलीही परीक्षा द्या तुम्ही, डिपार्टमेंट असेल, क्लर्क असेल, त्यानंतर तलाठी, ग्रामसेवक किंवा आरोग्य सेवक, सरळ सेवा, कुठल्याही खात्याची, तर तुम्हाला करंट अफेअर्स वाचणं आवश्यक आहे. चालू घडामोडी यासाठी वाचायच्यात. आणि जर पेपर हिंदीमध्ये असेल तर कुठलंही तुम्हाला एक हिंदीतलं करंट अफेअर्स, चालू घडामोडी, प्रतियोगिता दर्पण असेल, क्रोनिकल असेल किंवा व्हिजन IASच्या नोट्स असतील, ह्या तुम्ही वाचायच्या आहेत केंद्राच्या हिंदी प्रश्नपत्रिकेसाठी. त्यानंतर पोलीस भरतीसाठी आपला विषय सुरू आहे. त्यामध्ये सर्वात महत्वाचा आहे तात्यांचा मिनी ठोकळा, पोलीस भरती स्पेशल ठोकळा. आता यामध्ये तुम्हाला जवळपास 7 ते 8 विषय आहेत. मी सांगतोय की पोलीस भरतीला 4 विषय आहेत: गणित, बुद्धिमत्ता 2, मराठी 3 आणि GK 4, general knowledge किंवा सामान्य अध्ययन याला म्हणतो. त्या सामान्य अध्ययनमध्ये 7-8 विषय आहेत आणि ते विषय एकत्र करून एकाच पुस्तकामध्ये दिलेले आहेत. तात्यांचा पोलीस भरती स्पेशल ठोकळा. आता हे महाराष्ट्रात प्रसिद्ध पुस्तक आहे. आणि दुसरा एक ठोकळा आहे, तो आहे PSI, STI assistant किंवा ASO या पदासाठी. ती आहे कंबाईन MPSC ची क्लास 2 ची पोस्ट आहे किंवा सुपर क्लास 1 ची 2 नंबरची पोस्ट आहे. त्याला आपण कंबाईन एकत्र परीक्षा म्हणतो किंवा संयुक्त पूर्व परीक्षा म्हणतो. त्यासाठी दुसरा ठोकळा आहे, म्हणजे मोठं पुस्तक आहे ते ठोकळा म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. तर पोलीस भरतीसाठी तुम्हाला नवीन आवृत्ती घ्यायची 2023 मधली किंवा 24 मध्ये निघालेली, आणि एकदा GK करण्यासाठी पूर्ण 6 विषय वाचायचे: इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, पर्यावरण, चालू घडामोडी आणि विज्ञान. हे पुस्तक वाचल्यानंतर त्याच्या स्वतःच्या नोट्स काढायच्यात. आपण नोट्स कशा काढायच्या सेपरेट एक व्हिडिओ बनवणार आहोत. आणि काय अडचण आली तर मित्रांनो तुम्हाला प्रश्न विचारावे लागतील. जो विद्यार्थी प्रश्न विचारेल त्याची मार्गदर्शन सॉरी तयारी योग्य दिशेने होईल. प्रत्येक विषयाचा प्रश्न विचारत चला.
IASची IPSची दिल्लीमध्ये तयारी करत असताना रिटन एक्झामिनेशन आहे, 3 तास पेपर लिहायचा आहे, असे 9 पेपर लिहायचे आहेत, 2 पेपर लँग्वेजचे आहेत, ते पेपर पास झाल्यानंतरच तुम्हाला बाकीचे 7 पेपर तपासायचे आहेत. बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष द्या. एवढ्या पुस्तकामध्ये तुम्हाला मार्गदर्शक ठरतील ते तुमच्या नोट्स. सेपरेट व्हिडिओ आपण नोट्स कशा तयार करायच्या आणि कसं रिव्हिजन करायचं, उजळणी कशी करायची, एका तासात पूर्ण विषयाचं रिव्हिजन कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. तर या ठोकळ्यामध्ये तुम्हाला सगळे विषय दिलेले आहेत. तुम्ही त्याच्या इतिहासाच्या नोट्स काढू शकतात, तुम्ही त्याच्या भूगोलाच्या नोट्स काढू शकतात, प्रत्येक विषयाच्या तुम्ही नोट्स काढून ते पुन्हा पुन्हा वाचून रिव्हिजन करू शकतात. जरी आवृत्ती तुमच्याकडे जुनी असेल तर तुम्ही इतिहास कधी बदलणार नाही, भूगोल कधी बदलणार नाही, नद्या, नद्या काठावरची शहरं, उपनद्या हे तुम्ही त्याच्यामध्ये व्यवस्थित लिहून घ्या. अर्थशास्त्रामध्ये पंचवार्षिक योजना आहेत, लोकसंख्या आहे, आणखीन सुद्धा 2011चीच लोकसंख्या परीक्षेला विचारली जाते. खूप सोपा टॉपिक आहे, इतका सोपा टॉपिक की सरळ सरळ विचारलं जातं. सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या राज्याची आहे? उत्तर प्रदेश. त्यानंतर सर्वाधिक साक्षर राज्य कोणतं? केरळ. त्यानंतर सर्वाधिक लिंग गुणोत्तर कोणत्या राज्याचं आहे? केरळ. तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणं पाहिजेत. एक प्रश्नसंच पाहिला, कुठल्याही प्रकाशनाचा घ्या, प्रश्नपत्रिका बदलत नाही. चालू घडामोडी कुठलीही घ्या, त्यासोबत यूट्यूब चॅनल आहे आपलं सुद्धा, अजमेर सर दिल्ली अकॅडमी हे यूट्यूब चॅनल आहे आणि अजमेर सर AS news channel हे मुलाखती आणि इंटरव्ह्यू किंवा चालू घडामोडीसाठी पुस्तक आहे, सॉरी यूट्यूब चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. त्यानंतर आपण पाहिलं बेसिक जीकेचं पुस्तक. केंद्रामध्ये एक पुस्तक आहे महत्वाचं, आपण त्या दिवशी बघितलं, ते आहे लुसेंट जीके, हे हिंदीमध्ये आहे. आर्मी भरतीसाठी किंवा केंद्रातल्या कुठल्याही हिंदी RPF असेल, जो पेपर हिंदी आणि इंग्लिशमध्ये होतो त्याच्यासाठी हे पुस्तक खूप महत्वाचं आहे. लुसेंट जीके हे 2024 ची माझ्याकडे आवृत्ती आहे. सुनील कुमार सिंह याचे लेखक आहेत. याची किंमत जी आहे ते 282 आहे. याचे सुद्धा डिस्काउंटमध्ये तुम्हाला पुस्तक मिळून जाईल. हे झालं. आता दुसरा पुस्तक येतो गणित बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेसाठी महाराष्ट्रात नंबर 1 ला पुस्तक आहे अनिल अंकलगी, सचिन ढवळे सर, सतीश वशे सर या तिन्ही लेखकांचे पुस्तक दर्जेदार आहे. तुम्ही कुठलंही पुस्तक घेऊ शकता, तुम्हाला जे आवडेल ते. आणि बुद्धिमत्ता झाल्यानंतर, रिझनिंग झाल्यानंतर दुसरा महत्वाचा टॉपिक आहे गणित. गणितासाठी खूप महत्वपूर्ण पुस्तक आहे एक पंढरीनाथ राणे सर, दुसरा आहे सतीश वशे सर, तिसरा आहे YJ academy YouTube channel आणि चौथा आहे नितीन महाले सर, सॉरी महाले सरांचं पुस्तक कोकिळा प्रकाशनाचं. असे अनेक दर्जेदार पुस्तकं मार्केटमध्ये आहेत. तुम्हाला ज्या विषयातलं किंवा ज्या पुस्तकातलं गणित बुद्धिमत्ता समजते तुम्ही ते पुस्तक नक्कीच घ्या. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पोलीस भरतीसाठी कोणते महत्त्वपूर्ण पुस्तक आहे ते पाहिले. त्यानंतर आपण आर्मीसाठी एक सेपरेट व्हिडिओ पाहणार आहोत. जय हिंद, जय भारत.